Kala Darpan News.
इचलकरंजीत ब्राह्मण सभेतर्फे परशुराम जन्मोत्सव उत्साहात साजरा. इचलकरंजी, दिनांक 10 मे. येथील ब्राह्मण सभा इचलकरंजी यांच्या वतीने परशुराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. जन्मोत्सवाच्या निमित्ताने ब्राह्मण समाजाच्या विविध संघटनांमार्फत भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळच्या सत्रात पूजा व पवमान अभिषेक सोहळा धाकटावाडा येथे वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण वृंदाच्या मंत्रोच्चारात हा संपन्न झालाय. तर संध्याकाळी भव्य शोभायात्रेचं उद्घाटन सहाय्यक पोलीस निरीक्षक, इचलकरंजी पोलीस ठाणे प्रभारी विजय भागवत गोडसे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ब्राह्मण समाजातील बालचमूंनी वेगवेगळ्या देशभक्त क्रांतिकारकांची तसेच ऐतिहासिक व्यक्तींची वेशभूषा करून शोभायात्रेची शोभा वाढवली. घोडे बँड पथकाचा भक्तिमय ताल, परशुराम गीत, आवेशपूर्ण घोषणा अशा पारंपरिक पद्धतीने भव्य दिव्य शोभायात्रेत समाजातील अबाल महिलांसह तरुण तरुणाई, ज्येष्ठ नागरिक, ज्ञानी ज्ञाती, बंधू भगिनी सर्व घटक सामील झाले होते. शोभायात्रेची सुरुवात झेंडा चौक पासून करण्यात आली. शहरातील मुख्य रस्त्यावरून मार्गक्रमण करीत सांगता श्रीराम मंदिर गावभाग या ठिकाणी करण्यात आलं. श्रीराम मंदिरात देवाचा पाळणा आरती करण्यात आली. महिलांसाठी हळदी कुंकू तसेच कैरीच्या पन्न्यासह उपस्थित सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. पारंपरिक आणि घरगुती पद्धतीने परशुराम जन्मोत्सवाचा सोहळा यावेळी संपन्न झालाय. ब्राह्मण सभा व ब्राह्मण समाज नेहमीच सर्व समाजातील विविध जयंती, पुण्यतिथीच्या निमित्ताने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतो. ब्राह्मण सभेच्या या कार्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा, असे गौरवोद्गार मान्यवरांनी यावेळी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.